हा वाडा जो आहे तो किल्लेदाराचा वाडा आहे. आपली माणसं सगळी घाण ठेवली जातात, आपल्या महिलांवर अत्याचार केले जातात, आपल्या घरात म्हणजे पूर्ण गावांची चोरी होती. त्यामुळे नोकरीला नंतर पहिला पगार मी घरी न देता पहिला पगार महिमानगडावरच मी दिलेला. कोणतीही गड किल्ल्याची संस्था त्या स्थानिक लोकांना पटतच नाही. ते शिस काही लोक चोरायची आणि ठिकाणी लपून वगैरे ठेवलं जायचं, म्हणजे परत कुणाला, त्यावेळी धातूंना खूप महत्व असायचं. तुम्हाला दगडांची फक्त मी दाखवतो एक वेळा. हा वाडा जो आहे तो किल्लेदाराचा वाडा आहे, पण बांधताना बांधकाम कसं केलंय बघा. पूर्वी काही सिमेंट कॉन्क्रीट नसायचं, ह्याच्यामध्ये दगड आहे, हे दगड हे दोन दगड बसवायला सांधे बसवायला लागायचे. मग हे चिप्स वगैरे दिसत, चिपा वगैरे म्हणतो आपण, लहान लहान दगडा चिपा, बिचक्या वगैरे ठा, जे छोटे छोटे बिचके ते लपवले जायचे आणि काही ठिकाणी इंटरलॉक केलं जातं. मोठे मोठे दगड आहे ते इंटरलॉक म्हणजे दगड असे लॉक केले जायचे. आता या ठिकाणी चुना नाही वापरला, या ठिकाणी मातीचा वापर केला. इथं लाल माती दिसते, दिसते या ठिकाणी लाल माती. म्हणजे पूर्वी असं नाही की ते दगड भरभक्कम राहायचे, म्हणजे माती आहे म्हणून राहणार नाहीत. बरेच वर्ष आता ह्या किल्लेदाराच्या वाड्याला नाही म्हटलं तर 700-800 वर्ष, 800-700 वर्ष झाले असतील. कारण पूर्वी शिलाहारांच्या काळात नुसते गड बांधले जायचे, पण वास्तू बांधतील असं नाही. कारण किल्लेदार ही कन्सेप्ट कधी आली? किल्लेदार ही कन्सेप्ट मधल्या काळात आली, म्हणजे यादव काळ संपल्यानंतरचा, म्हणजे शिवरायांचा काळ आला, मुघल काळ आला, मग त्या प्रत्येक किल्ल्याला किल्लेदार द्यायचे. पूर्वी असायचे पण त्याला एक नाव वेगळं असायचं, आपण किल्लेदार म्हणायचो आपण. हा जो परिसर आहे इथं वाड्याचे जे किल्लेदाराचे जे घोडे आहेत ते घोडे इथं बांधले जायचे. छोटासाच किल्ला आहे, इथल्या बाजूला असं वळण घेतलेलं आहे आणि मागच्या बाजूला तुम्हाला जे फाउंडेशन दिसत आहेत सगळे त्याचे तर छोटे छोटे ते ह्यांचे गड किल्ले म्हणजे महारांचे जे काही किल्लेदार बरोबर जे सरदार असायचे त्यांचे राहण्याचे ठिकाण. आणि पुढच्या बाजूला आहे ती सदर, म्हणजे सगळे हे सगळे किल्लेदार असतील किंवा त्यांचे सरदार असतील त्यांना राहण्यासाठी या ठिकाणी सदर असायची. सदर म्हणजे काय, एक बैठक घ्यायची किंवा मिटिंग घ्यायची आपण, किंवा काय मोहीम करायची, काय आपल्याला करायचंय यासाठी केलेली एक मोहीम असायची. आणि प्रत्येकाची एक वेगळी सिस्टीम होती. आपण हडप्पा मोहनजोदडोची जी सिस्टीम आपण पाहिली, प्राचीन संस्कृती म्हणजे हडप्पा मोहनजोदडो, तर त्यावेळी सुद्धा बाथरूम टॉयलेटची सुद्धा त्या काळात खूप भारी सिस्टीम असायची. आज सुद्धा तुम्ही गेला पाहिलं तर त्यावेळी जी सिस्टीम होती ती आजच्या काळात नगर रचना नव्हती. नगर रचना ही कन्सेप्टच वेगळी होती. नगर रचना आजच्या काळात कशी कोणी जागा भेटेल त्याचा खूप उपयोग घेतात लोक. टू व्हीलरने काढायची बाहेर म्हणजे अवघड झाले आजकाल. कुठल्या पंढरपूर सोलापूर भागातले जे लोक आहेत, नगर रचना का होती, सोलापूरला जावा, पंढरपूरला जावा, तुमची तुमची सगळी गावं असतील किंवा पुण्याला जावा, पूर्वी पेठांना रस्ते खूप मोठे होते. लोकांनी अतिक्रमण बाहेर काढत गेले, महानगरपालिकेने काढलं तरी पण ते तसंच, म्हणजे काय फरकच नाही. बॅरिकेड्स असतील किंवा ते मोठे मोठे बॅनर्स असतील, त्यामुळं रस्ता ठरलेला असायचा. म्हणजे 15 फुटाचा रस्ता आहे तर 15 फुटाचा रस्ता पूर्ण वापरायचा. हा समोरचा दिसतो तो हा रस्ता ठेवला जायचा.
आणि तिथून इथं काय होणार आहे बाबा, त्यांच्याकडे बाबा शेळी असते, बैल असतील किंवा बैल तर शक्यतो नाही वापरायचं एखाद्या गोष्टीला, फक्त बांधकामाच्या इथं वस्तू वगैरे काय बैलगाडी झोपण्यासाठीच. पण गायी वगैरे असतील त्यांच्या गोठ्यामध्ये, जे शस्त्र म्हणजे जे योद्ध्यांना कोणतं लागायचं तर फक्त घोडा असायचा. आणि मोठं एखादी मिरवणूक असेल किंवा एका मोठा समारोह, शाही गोष्टीला फक्त हत्ती वापरायची. पूर्वी शाही म्हणलं रथ फार प्रमाणात नसायचं, रथ म्हणजेच तो हत्ती, हत्तीवरून एखादा महाराजा निघाला, सरदार निघाला, म्हणजे शाही काहीतरी घडतोय, तो राजा खूप मोठा आहे त्यामुळे तो शाही. आपल्या मराठा समाजात नेत्यांनी फार हत्ती वापरले नाहीत, घोडेच वापरले, घोड्यांचा जास्त वापर झाला. गडावर घोडे यायचे या ठिकाणी, मग घोडे या ठिकाणी बांधले जायचे, हा सांगण्याचा उद्देश. आणि समोरच्या बाजूला एवढा परिसर दिसतोय की फक्त रेसिडेन्शियल एरिया, रहिवासी एरिया एवढाच, आणि पलीकडे सगळे टेहळणीसाठी होती. पलीकडच्या बाजूला आपल्याला इथून आता किल्ला तुम्हाला वाडा दाखवतो, वाडा दाखवून आपण थोडीशी इथं सदर दाखवून खाली एक तळ आहे बघण्यासारखं. तळ म्हणजे एक टाकीव बांधीव टाका आहे दगडाचं, ते आपल्याला दिसतंय. अजून अजून काळं म्हणजे कुठेही त्याच्यामध्ये हे केलेलं नाही, म्हणजे तोडफोड झालेली नाहीये, नॉर्मल फक्त त्याचं हे झालं असेल, पण ते खडकात खोदलेलं आहे, ते आपल्याला पाहायला मिळेल. वाड्याची एंट्री बघा इथून आहे. आता मधल्या काळात फाउंडेशनच्या आमच्या मेंबर्सनी एवढे माती वगैरे काढून पुढचा खालचा भाग मोकळा केला होता.
हे फक्त ढीग होता आधी.
हा, हे सगळं माती, ही आपण बसले तुम्ही सगळी तिथं माती होती सगळी. ते मधल्या काळात मग मातीचे ढिगारे काढून पलीकडे टाकले गेली. काटेरी वनस्पती वाढल्या होत्या, त्या काढल्या आणि त्या ठिकाणी टाकल्या. हे वाड्याचा हा उभं राहिलो तुम्ही चौक, म्हणजे इथं या ठिकाणी आपण सोफा म्हणतो किंवा सदर म्हणा, बसण्याचे ठिकाण वगैरे, पडवी म्हणतो आपण त्याला. या साईडला या ठिकाणी किचन वगैरे होतं. हा चौक आहे, देवघर, मधला स्पेस जो होता तो म्हणजे शयनगृह वगैरे, त्याचं राहण्याचं ठिकाण. आणि इकडच्या बाजूला अजून एक खोली होती असा अंदाज आहे. तर मधल्या काळात काय झालं की या वाड्यामध्ये किल्लेदार राहत होते या अंदाजाने. आज कोणालाही संपत्तीची लालसा कोणाला असते भयंकर, म्हणजे कुठल्याही गोष्टीमध्ये समजा मला इथं काही जुन्या गोष्टी मिळतात का पाहायचं असेल तर लोक खोदकाम करतील, काय करतील. फाउंडेशन मी 2018ला काढलं, महिमानगड फाउंडेशन. त्यानंतर हे कधीच मला पाहायला मिळालं नव्हतं. या ठिकाणी खोदकाम केलेलं दिसतंय, म्हणजे फक्त काहीतरी लालसेपोटी त्या ठिकाणी गेलेले आहे. डिटेक्टर मशीन मिळतं, आज कुठं सोनं आहे काय आहे, मेटल डिटेक्टर आपल्याला माहिती आहे. तर त्याचा वापर चोरांनी यूज करून त्या ठिकाणी काहीतरी खोदकाम केलं आणि बऱ्याच गोष्टी सापडल्यात, कुठे चांदीचे आहेत, म्हणजे गड किल्ले जुन्या वास्तू आहेत त्या ठिकाणी ते मेटल डिटेक्टर घेऊन ते चेक करणार, हे कायद्यानं खूप मोठा गुन्हा आहे. या ठिकाणी आता खोदकाम केले तर चांदीची वीट सापडले, कासव सापडले सोन्याचं असं म्हणतात ते. हा, मतलब एका व्हॉट्सअपवर एका मुलाने दाखवलं होतं, बिदाल म्हणून इथं गाव आहे त्या ठिकाणी. म्हणजे बऱ्याच गोष्टी इथे शिसं पण इंग्रजांच्या काळात धरणांना शिसं वापरायची, म्हणजे शिसं काही लोक चोरायची आणि ठिकाणी लपून वगैरे ठेवलं जायचं, म्हणजे परत कुणाला, त्यावेळी धातूंना खूप महत्व असायचं. ते धातू बाजारात दिले त्या गोष्टी त्या बदल्यात काहीतरी मिळायची, जसं पैशाचं महत्व आता वाढलंय तसं.
त्यामुळं या वाड्याचा उपयोग आता हा होतो की मेटल डिटेक्टर आणि चोरी नाही. इथं झाडी खूप होती आतमध्ये. 2018 पासून आम्ही फाउंडेशन सुरू केलं तर इथल्या लोकांचा सहभाग थोडासा कमी असायचा. इथली माणदेशातली पोरं मुलं जी आहेत ही फार मुंबई पुण्याला गेलेली. मानसिकता अशी बनलेली आहे की इथं यातून मला काय मिळणार, पिढ्या बऱ्याच वेळी दुष्काळ. पण आजच्या मुलांचं किंवा आजच्या पिढीचा काय माहिती आहे का एक उद्देश की बाबा मला यातून काय मिळेल हो, मी हे करतोय, मला काय त्यातून मिळालं पाहिजे. पण पूर्वीची माणसं अशी नव्हती, मला त्यातून काय मिळेल यापेक्षा मला काय त्यातून देता येईल किंवा आनंद मिळेल, स्वराज्याला काय देता येईल हे होतं. माण तालुक्याचं असं झालंय वैशिष्ट्य, बऱ्यापैकी तरुण पिढी ही मुंबई पुण्याला गेलेली. एखादं एकत्रित काम करायचं म्हटलं की फार मोठी हे गोष्ट असते किंवा आव्हानच असतं ते. मी ज्यावेळी फाउंडेशन काढलं तर दोघंच आम्ही आलो होतो, एक आर्किटेक्ट पेशाने. मी माझे बांधकामाची कामं घेईल, एखादी मंदिराची मोठी मोठी कामं घेईल, काम करेन. तर कुदळ खोरप घेऊ, दोघं जण, एक कुंभार समाजाचा मुलगा होता, दोघंच आम्ही गडावर आलो. फाउंडेशन काढलो तर नावाला, नंतर रजिस्टर केलं ह्या गोष्टी, हे करायचं, स्वच्छता करायचं, हे करायचं. आम्ही एक सुट्टीवर मी बारामतीला शिकायला होतो बीटेकला, तिथून आलो की मग शनिवार रविवारी आलो की मी इथं यायचं गडावर, आवड असायची, गाडी खाली लावायची, इथं वर डबा घेऊन यायचा आणि इथं सुरू करायचं. हळूहळू मग परत फाउंडेशन वाढत गेलं. आर्किटेक्ट झाल्यानंतर आपण हे गावच्या प्रत्येक प्रत्येक ठिकाणी विरोध, प्रत्येक गावकऱ्यांनी सपोर्ट केला आम्हाला सुरुवातीला की फाउंडेशन आपलं आहे वगैरे या गोष्टी.
विरोध झाला का?
कोणतीही गडकिल्ल्याची संस्था त्या स्थानिक लोकांना पटतच नाही, कारण आम्ही आमचं गाव आहे, आमचा किल्ला बघून ते तर काही गोष्टी करतच नाहीत. मी गावस्थांची ग्रामस्थांची मिटिंग घेतली, आपल्याला गड संवर्धन करायचं आहे, हे करायचं आहे. त्यांना माहिती पुरातत्व खात्याचे आर्किटेक्ट आहे. पुरातत्व खात्याचं आर्किटेक्ट म्हणजे मी डायरेक्ट पैसे घरून तर आणू शकत नाही, किंवा शासनाकडून द्या मला 5-1 लाख रुपये द्या, मी आता संवर्धन करतो, असं नसतं. ह्याला एक पाठपुराव्याची पद्धत असते. राजगड रायगड राहिले आणि महिमानगडचं काय चाललंय तुमचं, असा प्रश्न होतो ना. पहिले रायगड तर होऊ द्या ना, मग आता ह्या आम्ही DPDC मध्ये हा किल्ला मी टाकला नाही. ह्याचा मी अर्ज करून DPDC मध्ये एक असतो आपण, शासनाचा निधी मिळतो, त्या निधीचा वापर करून आपल्याला जिल्हा निधीचा नियोजन विभागाकडून पैसे मिळण्यासाठी ऍप्लिकेशन टाकलाय हा. आणि मंजूर पण म्हणजे आपले सहाय्यक संचालक जे आहेत पुण्याचे, त्यांनी हा मंजूर पण केलाय. कारण एक कातरखाटोचे मंदिराचं काम चाललंय, त्यावेळी यांना सांगितलं की महिमानगडला पण आपल्याला निधी आणायचा आहे, सुरुवात तरी करायला 1 कोटी 2 कोटी 3 कोटी येऊ द्या, सुरुवात एक टप्पा तरी आपण पूर्ण करू की एक महादरवाजा वगैरे सुरुवातीला काहीतरी करूया. याचं मी स्ट्रक्चरल हे काढलं, ऑडिट तयार केलं, म्हणजे कुठं कुठं काय करता येईल रचना, आपल्याला गड आहे या ठिकाणी, पण आपल्याला मनुष्यबळाची फार गरज असते, हे मात्र लक्षात येतं. सुरुवातीला मी जेव्हा काम करत होतो त्यावेळी असं वाटायचं की अजून 4 जण यातून जोडावी, तर मला सपोर्ट करण्यात फलटणवरून यायची, कराडवरून यायची, सातारवरून यायची, पण लोकल सुरुवातीला कशी असायची, वृक्षारोपण करायचे, खायला ठेवलं, मग ते त्यावेळी मी या ठिकाणी नोकरीला लागलो, तर नोकरीला नंतर पहिला पगार मी घरी न देता पहिला पगार महिमानगडावर मी दिलेला आहे.
दिशादर्शक फलक असतील त्या ठिकाणी लावले होते. आता हे राहिलेच नाहीयेत. नंतरच्या काळात ते कोणी तोडून वगैरे नेहमी भंगारामध्ये घालणे वगैरे, 2018ची 17ची गोष्ट ही. त्यानंतर किती वेळ तरी ग्रामस्थांना असं जीवन ठेवलं की आपण जनजागृती करूया, चांगले चांगले आपण इव्हेंट ठेवूया, मोठे मोठे पुरातत्व विभागाचे लोक येतील, पाहुणे येतील, त्यांच्यासाठी हा गडकिल्ला आपण दाखवूया. असे बरेच इव्हेंट केले. त्यामुळे माझं एक म्हणणं आहे की आपण नुसते गडकिल्ले पाहून तर आसपासचा एक गडकिल्ला आपण करायला गेला हरकत नाही. 350च्या वर किल्ले आपल्या महाराष्ट्रात आहेत. मी गुजरातमध्ये पुरातत्वाची कामं केलेली आहेत. मी जुनागडच्या किल्ल्याचं प्रेझेंटेशन जुनागडच्या पर्यटन जे गुजरातचे पर्यटन मंत्री जवाहरभाई चावडा यांच्यापाशी प्रेझेंटेशन केलं की असा असा किल्ला आहे. तर आर्किटेक्ट मला थोडं इंग्लिशमध्ये प्रेझेंटेशन सगळं कसं कसं करणार आहे आम्ही, स्ट्रक्चरल वगैरे सगळं आम्हाला करावं लागतं. त्यावेळी 19 फेब्रुवारीच होती, 72 कोटी मंजूर झाले. म्हणजे एक कॉन्ट्रॅक्टर होते त्यांच्या थ्रू मी एक आर्किटेक्ट होतो. पण आर्किटेक्ट आम्ही आमचं स्किल करतो, आम्हाला काय आर्किटेक्ट 72 कोटी मिळून दिले म्हणजे आम्हाला काय त्यातले 1 कोटीवर आम्हाला त्यांना काही ते देत नाहीत. म्हणा जेवढा पगार आहे आमचा तेवढाच आर्किटेक्टला पगार मिळतो. त्यावेळी असं वाटायचं बाई एवढे आपल्या किल्ल्यासाठी महाराष्ट्रात एखादा किल्ला घेतला असता म्हणजे तिथं किती 10 ते 15च किल्ले आहेत पूर्ण गुजरातमध्ये, तरी ते हा महाराष्ट्रात 350च्या वर किल्ले आहेत आणि एवढे दुर्गम नाहीत.
महाराष्ट्रात सगळ्यात जास्त आपल्याकडे.
गुजरातला किती खाली असं रस्त्यावरून गेले त्याचे डोंगरी किल्ले म्हणजे छोट्याशा टेकडीवर किल्ला, त्यांना जीर्णोद्धार करायला काहीच हरकत नाही. कुठलंही सरकार म्हणून नसतं, माणसांच्यावर असतं. हे सरकार आहे म्हणून हे जीर्णोद्धार करतंय, बीजेपी आहे म्हणून हे करतंय, काँग्रेस आहे म्हणून करतंय, ते कोणी करत नसतं. तिथले माणसं सांगतात ना आम्ही हे करायचं, आम्हाला गड किल्ला संवर्धन करायचं, तेव्हा ते केलं जातं. हा, तर निधी येतो. आणि त्यामुळे हे लोकांच्याकडून लोकांच्या माध्यमातून काम होतं. आपल्या लोकांच्याकडे भावना आहे की ती मला काही तिथून साध्य मिळेल. एखादी संस्थाकडे की मी कधी अध्यक्ष म्हणेल, एखाद्या ठिकाणचा शिपाई असेल तर मग मी त्या बॉसच्या खुर्चीत कधी बसेल. ही आपली लालसा मराठी माणसाची बाजूला ठेवली तर आपण राजा, एखादा महान राजा निर्माण करू शकतो. शिवाजी महाराजांना महाराजा करता आला असतं, पण ते सरदार लोक काय करायचे की मुघल साम्राज्यात काय मोठं पद मिळेल, मला मोठा महान राजा होता येईल, ह्याच्याकडे चाकरी करून काय मला मिळणार आहे. आपलं सगळं घाण ठेवलं जातंय, आपली माणसं सगळी घाण ठेवली जातात, आपल्या महिलांवर अत्याचार केले जातात, आपल्या घरात म्हणजे पूर्ण गावांची चोरी होती, गुरढोरं मारली जातात, काढून नेतात, एवढं सगळं व्हायचं. तर त्या गोष्टी आपल्या ज्यांना माहित होत्या सरदारांना ते शिवरायांबरोबर राहिले. ज्यांना पद पाहिजे होतं, लालसा होती त्यांना, ते गेले, मुघलांना मिक्स झाले.